मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे आपण बघतो की एकूणच महाराष्ट्रामध्ये अजूनही थोडी ढगाळ परिस्थिती असली तरी आज ती कमी होईल मात्र एकूणच पावसासाठी अनुकूल वातावरण डिसेंबर महिन्यात तयार होईल असं वाटत नाही एक डब्ल्यूडी उत्तर भारतात असून आणखी एक डब्ल्यू येण्याची शक्यता आहे दोन्ही समुद्रांच्या दक्षिण टोकाला वादळी परिस्थिती निर्माण होण्याची देखील शक्यता आहे आपण एकूणच बघतो धावत्या उपग्रह छायाचित्रानुसार अरबी समुद्रातील वातावरण अजूनही महाराष्ट्रावर परिणाम करत आहे त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे आणि ही, ही मात्र आता संपण्याच्या मार्गावर आहे आपण यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये सांगण्याचा सा प्रयत्न केला की डिसेंबरमध्ये पावसाची शक्यता नाही परंतु एकतीस डिसेंबरला पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पुन्हा स्कायमेट पावसाचा अंदाज देऊ लागला आहे एक जानेवारीला नवीन वर्षाची सुरुवात देखील पावसाने होण्याची शक्यता दा। स्कायमेट दाखवत आहे दोन तारखेला ही डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये आहे दक्षिण भारतात कमी दाब आहे त्यामुळे पावसाळी लाईन महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे हे वातावरण तीन तारखेला पुढे सरकेल मात्र चार आणि पाच तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच विभागात ढगाळ प्रस्थिती राहील हे वातावरण सहा वाता तारखेला पुढे सरकण्याची शक्यता आहे ईसीएमडब्ल्यू मॉडेलनुसार आपण एक तारखेपर्यंत जरी अंदाज घेतला तरी महाराष्ट्रात फारसं पावसाळं वातावरण तयार होईल असा अंदाज देण्यात आलेला नाही जे एफ एस मॉडेल उत्तर भारतात डब्ल्यू डी अरबी समुद्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला वादळी परिस्थिती असं वातावरण दाखवत आहे जानेवारीच्या साधारण दुसऱ्या आठवड्यामध्ये त्यामुळे तसं फार पावसासाठी घाबरण्याची गरज नाही एक तारखेपर्यंत या मॉडेलनुसार काय पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते ते आपण बघणार आहोत कारण मुळातच डिसेंबर महिन्यापर्यंत पावसाची शक्यता आता नाही जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पावसाचं वातावरण तयार होऊ शकते असा एक अंदाज आहे कारण उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता आहे त्याच दरम्यान दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला वातावरण निर्मितीची शक्यता आहे आणि एकूणच अरबी समुद्रामध्ये एक वादळी परिस्थिती निर्माण होणार असल्यामुळे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे आज नाशिक आणि मुंबई परिसरामध्ये थोडं ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी पावसाचा शिडकाव होण्याची शक्यता आहे ढगाळ परिस्थिती काही जिल्ह्यांमध्ये राहणार आहे त्या ठिकाणी थंडीचं प्रमाण कमी होईल परंतु हळूहळू आज दुपारनंतर ढगाळ परिस्थिती कमी होण्याची शक्यता आहे एकूणच बाजळी परिस्थिती संदर्भामध्ये आपण दररोज अपडेट घेतो ती आपण आजही घेणार आहोत बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आणि अरबी समुद्रातही चक्रकार स्थिती आहेत वेगवान वारे चीनच्या समुद्रातून येत आहेत तर या सर्व परिस्थितीत वातावरणात काय बदल होतो ते आपण बघतो आपण डिसेंबर महिन्याच्या शेवटी एक अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला कमी दाबाची निर्मिती होईल असा अंदाज कालच व्यक्त केलेला आहे आणि त्या अंदाजामध्ये आजही तथ्य आहे अजूनही हा कमीदाब तयार होण्यासंदर्भातील संकेत कायम आहेत आपण बघतो जवळपास डिप्रेशनच्या ताकदीचं कमीदाब हा अरबी समुद्रात तयार होण्याची शक्यता आहे ढगाळ परिस्थिती संदर्भात आपण एक ताजी अपडेट घेणार आहोत तेवीस तारखेला महाराष्ट्रातील ढगाळ वातावरण कमी होणार आहे मात्र एक हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात सातत्याने राहत असल्यामुळे थंडीच्या प्रमाणावर थोडं त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे थंडीच्या लाटेची तीव्रता कमी होईल तरी आपण थंडीविषयीचा स्वतंत्र अंदाज पाहणार आहोत एकूणच आपण बघतो की गेले दोन दिवस जी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपण बघितलेली आहे ती आता कमी होत जाण्याची शक्यता आहे पूर्ण डिसेंबरपर्यंत अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता आता नाही एक वादळी सिस्टम अरबी समुद्रात तयार होण्याची शक्यता आहे हा शेवटचा कमीदाब आपण डिसेंबरमधला मानतो त्यामुळे एकूणच या कमीदाबाचा तसा भारतीय हवामानावर फार परिणाम होईल असं वाटत नाही मात्र थोडं तो भारताकडे सरकतो आहे शिवाय हा कमीदाब थोडा किनारपट्टी भागाकडे म्हणजे कोकण किनारपट्टी भागाकडे सरकतोय हा जर किनारपट्टी भागाकडे अधिक सरकला तर महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती एकतीस आणि एक तारखेला निर्माण होऊ शकते तो की पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात एकतीस तारखेलाच ढगाळ वातावरण सुरू होईल एक तारखेला त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे